नगरपंचायत प्रचाराला सुरुवात झाली असून येथे नगरपंचायत निवडणुकीच्या रिंगणामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे दिगंबर काळे हे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊ ते कोण्या मुद्द्यावर या नगरपंचायत निवडणूक लढत आहेत.
इथं हिमायतनगरचा महत्त्वाचा मुद्दा आहे स्वच्छतेचा, पाण्याचा आणि इथल्या रोजगाराचा. हिमायतनगरमध्ये काँग्रेस आणि उबाठाच्या वतीनं <clears throat> मागचं पॅनल इथं निवडून आलं. अडीच अडीच वर्षी त्यांनी इथं सत्ता भोगली, परंतु कोणताही विकास इथं झालेला नाही. त्याच्यानंतर इथं प्रशासक आला. प्रशासक आल्याच्या नंतर तर नगरपंचायतमध्ये टक्केवारीचाच कारभार सुरू झाला. एकही योजना, एकही गुत्तेदार इथं मनमनाने काम केलं नाही. तर आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं या इलेक्शनमध्ये नगराध्यक्षाची सीट आम्ही लढवित आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं की जे काम करता आम्ही जनतेचे कामं घेऊन मोर्चे आंदोलन करतो. या मोर्चा आंदोलनामध्ये गरिबाचा प्रश्न घेऊन मोठे मोठे आंदोलन आम्ही केले. हिमायतनगरचा महत्त्वाचा पाण्यासोबतच आणि स्वच्छतेसोबत दुसरा प्रश्न होता, 1980 पासून इथं जवळपास गावठाण जागेमध्ये 125 आणि प्लस इतर काही लोक आहेत की त्यांना अजूनही घर नावावर नाही, त्यांना कोणतीही शासकीय योजना त्यांना मिळत नाही. तर 1980चा ग्रामपंचायतनं ठराव घेतलेला असताना सुद्धा आज त्या लोकांना या युवाचीमधून जावं लागत आहे. आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आंदोलन करून या प्रश्न आम्ही निकाली काढला आणि त्यांचं कलेक्टर ऑफिस पुढे सुद्धा उपोषण झालं आणि हिमायतनगर पुढे 20 दिवसाचं उपोषण झालं.
आपण हिमायतनगर नगरपंचायतवर 2-4 वेळा आंदोलन मोर्चे केले होते. येथील मतदारांना आणि नागरिकांना घेऊन महिलांचा मोर्चा देखील काढला होता. काय त्याच्यामध्ये काही निघाला का?
त्याच्यामध्ये 2-3 जे मागण्या होत्या आमच्या ते ठोस त्याचा पुरावा त्यांच्या मागण्या आमच्या मंजूर झाल्यात. एक
रोजगार हमीचा एक विषय होता महत्वाचा शहराचा.
रोजगार हमीच्या विषयामध्ये जॉब कार्डाचं वाटप झालं. महाराष्ट्रामध्ये अशा एकाही नगरपंचायतमध्ये जॉब कार्ड वाटप झालेलं नाही, रोजगार हमीचं मंजुरी नाही. परंतु आमच्या हिमायतनगरला आमच्या आंदोलनाच्या रेट्यामुळे हिमायतनगरला जॉब कार्ड वाटप झाले, परंतु कामं नाहीत.
तुम्ही गेल्या 30 वर्षापासून शहरातील जनतेसाठी काम करत आहात पक्षाचं, ते जे मतदार आता आपल्यासोबत आहेत का?
हिमायतनगराचे जे गोरगरीब आहे, दीनदलित आहे, निराधार आहे, ज्या लोकांना समजा किंवा काम केलं जाते परंतु त्यांना मोबदला भेटत नाही, अशीच एक नगरपंचायतच्याच अंतर्गत जे स्वच्छतेच्या मध्ये जे कंत्राटी कामगार आहेत त्यांना फक्त 100 रुपये देऊन या कॉन्ट्रॅक्टरने राबलेलं आहे. आम्ही त्यांना प्रश्न केला होता, किमान वेतन शासन देते परंतु तुम्ही त्याच्यावरती काय करत नाही. तर माननीय माजी आमदाराचं असं मत होतं की ते कॉन्ट्रॅक्टर पैसे देईल तेवढे घ्यावे लागतात, परंतु आज कायद्याप्रमाणे इथं चाललं जात नाही, इथं कायद्याला पायमल्ली केली जाते.
विद्यमान आमदार साहेबांनी काही मदत केली का?
विद्यमान आमदारासाठी कलेक्टरनं असं पत्र दिलं होतं तहसीलदाराला आणि शिवना की तुम्ही आमदारासंग बैठक लावून इथल्या पाणी पुरवठ्याच्या प्रश्नासाठी या 60 वर्ष 1980 पासून जे घरं नावचे नाहीत त्या लोकांसाठी आणि रोजगार हमीच्या कामासाठी की तुम्ही बैठक लावा आणि त्याच्यामध्ये तोडगा काढून या लोकांना यांच्या मागण्या पूर्ण करा. परंतु आमदार साहेबांना आम्ही भेटलो असता त्यांनी सांगितलं बा आपण कलेक्टरकडे जाऊ, आपण इकडे जाऊ, पण त्यांनी कोणताही टाइम दिला नाही आणि या प्रश्नावर त्यांनी गांभीर्य त्यांच्यामध्ये नाही.
हे होते कम्युनिस्ट पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिगंबर काळे यांनी येणाऱ्या काळामध्ये शहरातील गोरगरीब जनता यांच्यासाठी आपला लढा सुरू राहणार असल्याचे सांगितले.